चला, आज बनवते शिमला मिरची भाजी. त्याच्यासाठी बघा, मी अर्धा किलो शिमला मिर्च घेतलेली. आता ही स्वच्छ धुवून आपल्या आता आपण ह्या शिमला मिर्च धुवून घेतलेल्या आहे. आता मला कापून घ्यायच्या आहे त्या. आता आपण कापून घेऊया मिरच्या. यातल्या बिया काढून टाकायच्या आपल्याला. यातल्या बिया अशा काढून टाकायच्या आहे आणि मस्त उभे काप करायचे आपल्याला. उभ्या कापून घ्यायच्या आहे छानपैकी. अशा मस्त उभ्या काप अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचे बघा. अशा उभ्या कापून घ्यायच्या आहे बघा आपल्या सगळ्या शिमला मिरच आपल्याला. हे अशा कापून घेतलेल्या आहे बघा उभ्या. आता सगळ्या मिरच्या आपल्या कापून झालेल्या आहे बघा. मस्त उभ्या कापून घेतलेल्या आहे आपण. मिरच्या बघा कापून घेतलेल्या आहेत आपण. आता आपण त्याचा मसाला काढायचा आपल्याला. लसूण ठेसून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये मस्त. लसणाने मग खूप छान टेस्ट येते. हा लसूण ठेसून झालेला आहे आपला. उभा कांदा कापून घ्यायचा आहे.
त्याच्यामध्ये मसाले धणे, जिरं आणि राई घेतलेली आहे. शोप पण घेऊ शकतो, पण मी शोप नाही घेतलेली. धणे, जिरे आणि राई आता आपल्याला भाजून घ्यायचे आहे पॅनमध्ये. आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे बघा मी खलबत्त्यामध्ये. आणि आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकलेले आहे बघा. सुरुवातीला आपल्याला शिमला मिर्च फ्राय करून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे मस्त तेलामध्ये आणि थोड्या होऊ द्यायच्या आहे त्या. याच्याने शिमला मिरची भाजी खूप छान होते आणि टेस्ट लागते मस्त. मीठ टाकायचं आपल्याला. इकडे टोमॅटो पण घेतलेले आपल्याला, ते पेस्ट करायची टोमॅटोची प्युरी. आणि टोमॅटोची प्युरी पण तयार झालेली आहे. इकडे शिमला मिर्च पण आपल्या झालेली आहे वाफेवर मस्त. त्या काढून घ्यायची एका ताटात आणि त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी करायची शिमला मिरची. आता सुरुवातीला तेल टाकलेलं आहे आणि लसूण टाकलेला आहे, तो थोडा चांगला होऊ द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर राई जिरे टाकलेले आहे मी. कांदा टाकायचा आहे, कांदा पण चांगला होऊ द्यायचा आपल्याला थोड्या वेळ. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे मस्त. आणि त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटोची पेस्ट टाकायची त्याच्यामध्ये. आपण टोमॅटो कापून पण टाकू शकतो, पण मी प्युरी बनवलेली आहे. आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ झाकण लावून टोमॅटो आणि कांदा होऊ द्यायचा आहे आपला. आणि त्याच्यानंतर मग शिमला मिर्च टाकायची त्याच्यामध्ये. आणि आपण तो दळलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. याच्यामुळे तर खूपच छान टेस्ट येते शिमला मिरच्या भाजीला. आणि मस्त बेसन टाकायचे भरभरून, त्याच्याने तर खूपच छान तयार होते आपली शिमला मिरची भाजी.
तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि सर्वांना आवडणारी अशी ही शिमला मिरची भाजी मस्त. आता आपण त्याच्यावर थोडेसे मसाले टाकलेले सगळे, धणे जिरे पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि कोथिंबीर. चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. त्याच्यामध्ये मस्त आपण टोमॅटोची पेस्ट टाकली, प्युरी टाकलेली आहे ना, त्याच्यामुळे सगळं आपलं हे कोरडं बेसन पीठ मस्त तयार होतं त्याच्यामध्ये भर आणि छान शिमला मिरचीला लागलं जातं आणि छान आपलं भाजी तयार होते आपली शिमला मिरची. आपण चटणी, भुर्जी असं पण म्हणू शकतो. आणि छान परतून घ्यायचं आहे मस्त. एक वाटी टाकलं होतं मी बेसन आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. आणि झाकण ठेवून थोडी वाफ येऊ द्यायची आहे. आणि मग मस्त आपली शिमला मिरची भाजी तयार झालेली आहे वरण भाताबरोबर खाण्यासाठी. अशी पण मस्त भाकरी पोळीबरोबर छान लागते.